नमस्कार, आज आपण पाहणार आहोत dahi bhalle recipe. ते आधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. सर्वप्रथम मी येथे एक वाटी उडीद डाळ चार ते पाच तास भिजून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता डाळ व्यवस्थित भिजली आहे. आता आपण डाळीची बारीक पेस्ट करून घेऊ. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात डाळ घेऊ. त्यात दोन हिरव्या मिरच्या मोडून टाकू. आल्याचा एक इंच तुकडा टाकू व व्यवस्थित बारीक करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता डाळीची छान पेस्ट झाली आहे. एकदा मिक्सरवर फिरून डाळ जर बारीक होत नसेल तर एक ते दोन चमचे पाणी टाकून बारीक करून घ्या. आता आपण वाटून घेतलेली उडीद डाळ एका भांड्यात काढून घेऊ. त्यात चवीनुसार मीठ टाकू व एक चमचा जिरे टाकू. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे सर्व मिक्स झाल्यावर आपण याला चार ते पाच मिनिट एकाच दिशेने फेटून घेऊ, जेणेकरून आपलं पीठ हलकं होईल व आपले वडे छान होतील. आता आपण एका वाटीत थोडं पाणी घेऊयात व त्यात थोडासा पिठाचा गोळा टाकूयात. तुम्ही पाहू शकता की आपले पीठ पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे आपले पीठ छान असे हलके झाले आहे. आता आपण एका भांड्यात दोन वाट्या दही घेऊयात. त्यात मी तीन चमचे पिठी साखर घातली आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण वडे तळून घेऊ. त्यासाठी मी आधीच गॅसवर एका कढईत तेल तापायला ठेवले होते. तेल आता चांगले तापले आहे. आपण आपले वडे तळून घेऊयात. आपल्या वड्यांना पिवळसर गोल्डन असा रंग येईपर्यंत आपण तळून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता आपले वडे चांगले गोल्डन झाले आहेत. आता आपण ते बाहेर काढून घेऊ. आता तळलेले वडे आपण पंधरा मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवूयात. त्यासाठी मी एका भांड्यात थोडेसे पाणी घेतले आहे. त्यात चिमूटभर हिंग व चिमूटभर मीठ टाकून मिक्स करून घेऊ. त्यात वडे टाकून पंधरा मिनिटे भिजत ठेवू. आता पंधरा मिनिटे झाली आहेत. आपण वडे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पिळून घेऊयात, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल.
आता आपण हिरवी चटणी करूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेले, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा फुटाणे, अर्धा चमचा काळं मीठ, चिमूटभर जिरेपूड टाकून हे सर्व मिश्रण बारीक वाटून घेऊ. वाटताना यात थोडेसे पाणीही टाकू. अशा प्रकारे तयार आहे आपली हिरवी चटणी. आता आपले dahi bhalle तयार आहेत. आपण ते सर्व करूयात. त्यासाठी एका डिशमध्ये चार वडे घेऊयात. त्यावर वडे बुडतील एवढे दही टाकूयात. त्यानंतर एक ते दोन चमचे चिंचेची चटणी, एक चमचा हिरवी चटणी टाकू, चिमूटभर चाट मसाला, चिमूटभर लाल तिखट, चिमूटभर काळं मीठ व चिमूटभर जिरेपूड टाकू आणि थोडी झिरो शेव टाकून सर्व करूयात. अशा प्रकारे तयार आहेत आपले dahi bhalle. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.